ए सनी,
ए याला बाहेर काढा रे बा, सांगा रे लवकर.
हॅलो, सनी भैया बोलतो, गेम चेंजर ग्रुपचा अध्यक्ष.
ए सनी, उद्या इंटरव्ह्यू आहे आपला.
हां. हां.
तयारी झाली का?
तयारी? अरे ते आपल्याला विचारणार, "Tell me about yourself," आणि आपण म्हणायचं Myself स स स सनी.
तुम्ही दोघं करता जांगळ गुत्ता. अक्कल बिक्कल आहे का तुम्हाला? असं बोलत असते का?
अ अ अ अ अ अ अ
अबे जल्दी बोल, कल इंटरव्यू को जाना है.
बस करा तुमचं. त्या यशाला एच आर बनवा, आपण लाईव्ह प्रॅक्टिस करू direct.
Good morning. So Sunny, tell me about yourself.
Myself स स सनी. मित्र मला ह ह अटकते कॅशेट म्हणतात, कारण मी अ, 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 अटकतो.
Where do you see yourself in next five years?
Sir, उद्या ब ब बसायची सोय लागते का ते माहीत नाही आणि तुम्ही पा पा पाच वर्षानंतरच विचारता.
ये गरीब इनकी माँ की.
जस्ट इमॅजिन, जर आपल्या कंपनीत एखादं अत्यावश्यक काम असलं तर ते तुम्ही कसं कराल? उदाहरणार्थ, जर संडासचा नळ वगैरे खराब झाला तर तुम्ही काय कराल?
हॅलो, सनी भैया बोलतो, गेम चेंजर ग्रुपचा अध्यक्ष, कारंजावरून. सर, आमच्या इथचा संडासचा नळ खराब झाला sir. Hello, hello, hello.
ए याला बाहेर काढा रे बा, सांगा रे लवकर.
अरे सोड रे, पुढे भाऊ. What is your biggest strength?
Strength sir, फक्त दोन मिनिटं आंघोळ वापस येऊ सर, दोन मिनिटात.
अबे साबण का आबा लावन का?
अब इथे येऊन बस ना एक वेळा. ये ये लवकर इथं.
What is your hobby?
Hobby असते ना ते.
What is your hobby?
मी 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 खूप झोपतो.
बरं, तुमच्यासाठी गादीची सोय करतो, तेलही मागवतो.
का? हा.
अरे मशाजसाठी रे.
हट, हे बंद यार, असा इंटरव्ह्यू असते का?
अरे यायले बोलता येऊ नाही राहिलं, असं दिसन का इंटरव्ह्यू? तू एच आर बन, मी दाखवतो यायले कसं करावं लागतं.
बरं, तू सर्वात पहिले एक दीर्घ श्वास घे आणि सोड. आता सांग, हा तू घेतलेला श्वास तुझ्या बॉडीमध्ये कुठे गेला?
फुफ्फुसात गेला.
बरं, फुफ्फुसात गेला तर तुझं पोट काऊन हललं?
पोटात?
हे असे प्रश्न मला नका विचारू, माझ्या अकरावी बारावी सायन्स नव्हतं.
बरं ठीक आहे, तर सांग बरं मग, चंगड्या बोले.
हो, तू तुझ्या बापाने म्हटलं होतं का?
अरे, आपला इंटरव्ह्यू पोस्टपोन झाला ना ते.
अबे तर मग विशाल मेगा मार्टची ते सेफ गार्डची आहे, आपण तिकडे जाऊ.
तुम्ही त्याच लायकीचे आहात.